रक्तदान हे जीवनदान, दानात दान श्रेष्ठ रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान ही काळाची गरज आहे. माणुसकी धर्म पाळत असताना कधी कुणाला रक्ताची गरज भासेल हे सांगता येणार नाही. त्यामुळे आवश्यक रक्तगटाचा साठा हा ब्लड बँकेत असणं महत्त्वाचे असताना आपण अनेक ठिकाणी विशेष दिवस, धार्मिक, सांस्कृतिक आणि विशेष आयोजन करून रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदानाच्या माध्यमातून रक्तसाठा निर्माण करण्यात येतो. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील चांदोरी देवी मंदिर जवळ असलेलं माऊली हॉस्पिटल दरवर्षी 31 जानेवारी या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करत असते. यंदाही 31 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत माऊली हॉस्पिटल आणि माऊली हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रल्हाद भागीरथ डेरले आयोजित रक्तदान शिबिर संपन्न झाले. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना आयोजक डॉक्टर प्रल्हाद डेरले यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर प्रल्हाद डेरले. गेल्या 27 वर्षापासून चांदोरी माऊली हॉस्पिटल येथे आपण रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. सुरुवातीचे 7 वर्ष दीपावलीच्या पिरियडमध्ये रक्तदान शिबिर असायचं, पण 31 जानेवारी 2004ला माझा जो ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये मला डे फर्स्टलाच जवळजवळ 24 बॉटल ब्लड लागलं होतं आणि ते सर्व ब्लड जनकल्याण रक्तपेढीनेच पुरवलेलं होतं त्यावेळेस. आणि तेव्हापासून आपण गेल्या 20 वर्षापासून 31 जानेवारी ही आपली रक्तदान शिबिराची तारीख ठरवलेली आहे आणि इथे येणारे सर्व लोक हे स्वयंस्फूर्तीने रक्तदानास येतात. सर्वांनाच 31 जानेवारी ही आपली ब्लड डोनेशनची डेट असते असे प्रत्येकाला माहीत असतं. आम्हाला कोणाला फोन करायची गरज पडत नाही. लोक स्वयंस्फूर्तीने येऊन मागच्या वर्षी 200च्या आसपास बॉटल रक्तसंकलन झालं होतं. यावर्षी पण आमचं टार्गेट 200 प्लस आहे.
नमस्कार, मी विनायक भाऊसाहेब खरात, चांदोरी सरपंच. आमच्या गोदाकाठचे खरोखर आरोग्यदूत, देवदूत म्हणायला लागेल असे आमचे आदरणीय डेरले सर यांनी मागील 27 वर्षापासून हा रक्तदानाचा जनकल्याण रक्तपेढीतर्फे जो उपक्रम करत आहेत, या उपक्रमासाठी आमच्या चांदोरी गावात नव्हे तर पंचक्रोशीतील सर्व त्यांचे आमचा सगळा मित्रपरिवार हा उत्स्फूर्ततेने इथे येत असतो. मित्र असं म्हणेन की आम्ही ह्या 31 जानेवारीची दरवर्षी आतुरतेने वाटच बघत असतो. अशा या उपक्रमाला रक्तदान करणाऱ्या सगळ्यांचे मी माझ्या सगळ्या पालिकेतर्फे खूप खूप स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो आणि सरांची ही सेवा अशीच अविरत चालू राहील आणि आम्ही दरवर्षी 200 प्लस आता सध्या आहोत, आम्ही 250-300 प्लस होण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि आमच्या सरांच्या या अभियानाला खूप खूप माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आज माऊली हॉस्पिटल यांच्या एक 27व्या रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन केलं आहे. तरी आपण जे सामाजिक कार्यकर्ता आहेत त्यांना माझ्या परिवाराकडून व माझ्या ग्रामपालिकेकडून शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.